ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थांच्या कथा. आज आपण स्वामींनी शिवकांची, विष्णुकांची आणि राजूर मठाला जहागिरीसाठी कशी मदत केली ही कथा ऐकूया. रामेश्वरजवळ शिवकांची आणि विष्णुकांची ही दोन गावं वैष्णवांना जहागिरी म्हणून दिली होती. पुढे काही अधिकाऱ्यांनी जहागिरीची कागदपत्रे मागितली, पण ती कागदपत्रे कोणालाच माहीत नव्हती, म्हणून जहागिरी जप्त झाली. तेव्हा त्या वैष्णवांना असे कळले की शिवकांचीत एक परमहंस आले आहेत. सगळे त्यांच्या दर्शनाला आले आणि त्या सर्वांनी स्वामींना आपले दुःख सांगितले. स्वामी म्हणाले, जा, अधिकाऱ्यांना बोलावून आणा. अधिकारी आले. त्यांनी स्वामींना प्रणाम करून अत्यंत नम्र स्वरात सांगितले, महाराज, जर कागदपत्र असतील तरच आपल्याला पुन्हा उत्पन्न सुरू करता येईल. स्वामी म्हणाले, जा, नदीमध्ये जो मोठा पाषाण आहे तो बाहेर काढा. तो बाहेर काढला म्हणजे तुम्हाला कागदपत्र मिळतील. सर्वांनी जाऊन तो मोठा पाषाण बाहेर काढला तर त्या पाषाणावर शक, संवत्सर, मास, तिथी, वार, मूळ पुरुषाचं नाव, कोणी कोणाला ही जहागिरी अर्पण केली, हे सर्व सुवाच्य अक्षरात लिहिलेले होते. ते पाहून सर्वांना आनंद झाला. सर्वजण महाराजांच्या पायी लागले. महाराजांची षोडशोपचारे पूजा आरती, ब्राह्मण समाराधना करून सर्वांनी स्वामींचा आशीर्वाद घेतला. असे हे योगीराज जगाच्या कल्याणासाठी सगळीकडे फिरत असतात. मोगलाई बीड जिल्ह्यात वडवाळ राजूर नावाचं एक गाव होतं. तिथं एक लहानसा जुना मठ होता. त्या स्थानाचा भाग्योदय करण्यासाठी एकदा महाराज त्या मठात जाऊन बसले. अवतारी पुरुष म्हणून समर्थांचा लौकिक वाढला. निजाम सरकारकडून हजार मुद्रांचे वर्षासन पण त्या मठाला मिळाले. एकदा राजूरची मंडळी पंढरपूरला दर्शनाला आली. भीमा नदीला मोठा पूर आला होता. अकस्मात त्या पुराच्या पाण्यावरून त्यांनी स्वामींना चालत येताना पाहिले. समर्थ राजूरवरून पंढरपूरला कधी आले हे त्यांना कळेना.
यात्रा आटोपून ते राजूरला परत गेले तर तिथले लोक म्हणाले, महाराज राजूरवरून कुठेही गेले नाहीत. तेव्हा सर्वांना आश्चर्य वाटले. स्वामी राजूरला असताना त्यांना चंचल भारती नावाने ओळखले जाऊ लागले. महाराज तिथून अक्कलकोटात आल्यानंतर त्या मठाचं उत्पन्न बंद झालं. त्या सेवकांना जेव्हा कळलं महाराज अक्कलकोटात आहेत, तेव्हा ते त्यांना भेटायला तिथे आले. त्यांनी सांगितले, निजाम सरकारला आपले हयातीपत्र पाहिजे. तेव्हा महाराजांनी त्यांना अहम ब्रह्मास्मीचा उपदेश केला. त्यांना असेही सांगितले, तुम्हाला पाहिजे असेल तर मठाचा अधिकार उत्पन्न घ्या, पण प्राणीमात्रांच्या हितासाठी काम करा. नम्र रहा, व्यसनात गुंतू नका, तीव्र वैराग्य धारण करा, तीव्र वैराग्याने मनाला जिंका, ब्रह्माभ्यास करा, रंजल्या गांजल्यांची सेवा करा, गरीब भक्तांना नाडू नका, सर्वाभूती परमेश्वराची सेवा करा. त्यानंतर श्रीमंत मालोजीराजे भोसल्यांकडून दत्तावधूतांचे हयातपत्र घेऊन ती मंडळी हैदराबादला गेली. तेव्हा पुन्हा त्यांच्या मठाची जहागिरी सुरू झाली. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.